भाजप अल्पसंख्याक आघाडीच्या जत शहर अध्यक्षपदी मेहबूब शेख यांची निवड करण्यात आली. भाजपचे शहराध्यक्ष अण्णा भिसे यांनी निवडीचे पत्र दिले. मेहबूब शेख यांना निवडीचे पत्र आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र अरळी, दिग्विजय चव्हाण, अभिजित चव्हाण, चंद्रशेखर गोबी, सोमण्णा हक्के, संजय तेली, सोमनिंग बोरामणी, भाजप शहराध्यक्ष अण्णा भिसे, संतोष मोटे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना मेहबूब शेख म्हणाले की, आमचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी भाजप अल्पसंख्याक शहराध्यक्षपदाची जबाबदारी माझ्यावर सोपवली असून जत शहरातील सर्व अल्पसंख्याक समाजाला भाजपच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर शासनाच्या योजना अल्पसंख्याकांपर्यंत कसे पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करू. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत भाजपचा झेंडा जत नगर परिषदेवर फडकवण्यासाठी जत शहरातील अल्पसंख्याक समाज किंगमेकरची भूमिका बजावेल, असे नूतन शहराध्यक्ष मेहबूब शेख म्हणाले. मेहबूब शेख यांच्या निवडीसाठी माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, रवींद्र मानवर, अतुल मोरे, गोपाल पाथरूट आदींनी प्रयत्न केले.